माढा तालुक्यातील दोन बिबटे लवकरच पिंजऱ्यात कैद होतील असे सांगितले. ते पुढे म्हणाले की, मी करमाळा माढा तालुक्याच्या दौऱ्यावर असताना या भागातील नागरिकांनी माढा तालुक्यात उजनी व होळे या ठिकाणी दोन बिबटे आहेत, त्यांचा बंदोबस्त करा असे मला सांगितले. परंतु दोन गावांच्या लोकांनी सांगितले की हे दोन्ही गावचे बिबटे वेगवेगळे असून त्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी केली आहे. आम्ही धैर्यशील मोहिते पाटील असतील, अभिजित आबा पाटील असतील, ते लवकरच पिंजऱ्यात कैद करतील अशी आश्वासित करतो असे रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले. ते रावसाहेब नाना देशमुख यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून व्यासपीठावर बोलत होते. ते बोलताना त्यांनी भाषा पलटवत ते जंगली असल्याचे सांगितले. त्यामुळे उपस्थितात नागरिक व युवकात एकच चर्चा झाली. मात्र येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून दोन संजयसह कांबळेंना नाव न घेता टोला लगावला तर नसेल ना, अशी चर्चा कार्यकर्त्यात रंगू लागली आहे. टेंभुर्णी येथील तिसऱ्या आघाडीचे नेते रावसाहेब नाना देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील व भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे दोघेजण एकाच व्यासपीठावर होते. त्याचबरोबर माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या उपस्थिती लागल्याने माढा तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून दोन सिंह एक आमदार एकत्र आणून देशमुख यांनी राजकारणात देशमुखशाही दाखवून दिल्याने अनेक राजकीय व्यक्तींच्या भुवया उंचावल्या आहेत. आज टेंभुर्णी येथील पुष्पक मंगल कार्यालय येथे शनिवारी संध्याकाळी 7 वाजता वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 15 वर्षानंतर पहिल्यांदाच देशमुख यांचा वाढदिवस असल्याने टेंभुर्णी शहराबरोबर कोंढार भागातील युवक तरुण वर्ग प्रामुख्याने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूरज भैया देशमुख यांनी केले. तर यावेळी सत्काराला उत्तर देताना रावसाहेब देशमुख म्हणाले की, विजय प्रताप युवा मंचचे अध्यक्ष असताना विजयदांनी माझ्या शिफारशीनुसार लाखो रुपयांचा निधी माढा तालुक्यात दिला आणि मला संघटना बांधणीसाठी ताकद दिली. नंतर मी काही कारणास्तव बाजूला गेलो, परंतु मोहिते पाटील परिवाराने मला कधी अंतर दिलं नाही असे बोलून रावसाहेब नाना यांनी भावनिक होऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी अलंकारिक भाषेत नानांचे कौतुक करून विधानसभा निवडणुकीत खांद्याला खांदा लावून भरपूर सहकार्य झाल्याचे त्यांनी सांगितले. माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की, मध्यंतरी आमच्यात आणि रावसाहेब नानांच्यात अंतर पडले होते, पण ते शरीराने होते, मनाने नव्हते असे सांगून प्रलंबित माढा तालुक्यातील कामे प्राधान्याने पूर्ण करणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना आमदार रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले की, नानांचे आजोबा देशमुख गुरुजी यांनी जी सामाजिक बांधिलकी जोपासली तीच पुढे रावसाहेब नाना देशमुख जोपासत आहेत.
टेंभुर्णी बस स्थानकसाठी रावसाहेब नाना व टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोद कुटे यांनी पाठपुरावा केला, त्यासाठी 4.5 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला असे सांगितले. या वाढदिवसाच्या निमित्तानं रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, अभिजित पाटील, प्रदीप मामा जगदाळे, विठ्ठलराव शिंदे, कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब ढवळे, भारत आबा शिंदे, शिवसेनेचे तालुका प्रमुख मधुकर देशमुख, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब पाटील, जाणता राजा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुधीरबापू महाडिक देशमुख, टेंभुर्णी पंचायत समिती सदस्य वैभव कुटे, भारत नाना पाटील, तांबवेचे माजी सरपंच RS Katke, ग्रामपंचायत सदस्य वैभव महाडिक देशमुख, बेंबळेचे नेते पोपट अनपट, शिरटेचे उद्योजक बाळासाहेब ढेकणे, चव्हाणवाडी विकास सोसायटीचे चेअरमन कैलास चव्हाण, सोमनाथ काका कदम, शैलेश ओहळ, गणेश केचे, बंकट देशमुख सर, युवा नेते शांतीलाल कुटे, मस्तूत सर, केशव गायकवाड, भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष सुभाष इंदलकर, वडार संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार धोत्रे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी राम पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी विकास धोत्रे, चव्हाणवाडीचे माजी सरपंच नवनाथ शिंदे, मार्केट कमिटीचे सदस्य प्रतिनिधी धनंजय मोरे, भजनदास कटके, सरपंच प्रतिनिधी रमेश नांगरे, विकास खटके, टेंभुर्णीचे व्यापारी मदन शाह, भास्कर सोनवणे व टेंभुर्णी परिसरातील युवा तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोरख बाप्पा देशमुख, प्रशांत देशमुख यांनी परिश्रम घेतले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुदर्शन पाटील यांनी केले. AJ24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धनंजय भोसले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.